रंगांचे किती सुंदर आहे जग, रंगांचे किती सुंदर आहे जग. गुलाबी पहाटेनंतर क्षितिजावरती लालसर ऊन पडते. गुलाबी पहाटेनंतर क्षितिजावरती लालसर ऊन पडते. निळे दिसते आकाश, पालवी हिरवी होते. निळे दिसते आकाश, पालवी हिरवी होते. पिवळसर उन्हाच्या प्रकाशात किरणे दिसतात सोनेरी. पिवळसर उन्हाच्या प्रकाशात किरणे दिसतात सोनेरी. ऊन माथ्यावर आल्यावर गडद काळी दिसू लागते सावली. ऊन माथ्यावर आल्यावर गडद काळी दिसू लागते सावली. भुईवरचा रंग होतो तपकिरी. भुईवरचा रंग होतो तपकिरी. सायंकाळ हळूच होते केशरी. सायंकाळ हळूच होते केशरी. रात्री चंद्र होतो शीतल असा पांढरा. रात्री चंद्र होतो शीतल असा पांढरा. तारे दिसू लागतात चंदेरी. तारे दिसू लागतात चंदेरी. निसर्गही फुलतो बघा कसा किती रंगबिरंगी. निसर्गही फुलतो बघा कसा किती रंगबिरंगी. जीवनही असे रंगांचे कॅनव्हास आहे. जीवनही असेच रंगांचे कॅनव्हास आहे. कधी गडद तर कधी हलक्या छटा आहेत. कधी गडद तर कधी हलक्या छटा आहेत. साऱ्या रंगांनी सजले आहे हे जीवन. साऱ्या रंगांनी सजले आहे हे जीवन. कधी आनंद तर कधी दुःख आहे जीवन. कधी आनंद तर कधी दुःख आहे जीवन. कधी स्वप्नांचे, कधी आठवणींचे. कधी स्वप्नांचे, कधी आठवणींचे. कधी शब्दांचे, कधी भावनांचे आहे हे जीवन. कधी शब्दांचे, कधी भावनांचे आहे हे जीवन. चला मग रंग भरूया प्रेमाचे, हसण्याचे, स्नेहाचे. चला मग रंग भरूया प्रेमाचे, हसण्याचे, स्नेहाचे. चला उधळूया रंग जीवनाचे. चला उधळूया रंग जीवनाचे.